तर नमस्कार मित्रांनो, मी Prathamesh Raorane, तुमचा माझ्या ह्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि आज मी आणि जितू चाललाव. आम्ही ॲक्च्युली टी शर्ट छापूचा यावेळी विचार केला हो सगळ्यांनी. तर जितू बोललो की गोरेगावला तर त्याचा खयचो मित्र हा, तर थंय जाऊन छापा, आधी पॅटर्न जाऊन बघूचेत, चांगलं पॅटर्न का भेटता काय, म्हणजे डिझाईन टाईप असे प्रॉपर. तर तर आम्ही आता बघू चालला गोरेगावला. तर चला, कारण का आता ही तयारी म्हणजे आता टी शर्ट आमका आत्तापासून छापूचे, कारण का आमच्या फॅमिलीमध्ये बरीच लोकं आहेत, ते आमका त्यांची साईज घेऊच्या नंतर सगळ्यांच्या, हां तर सगळ्यांची नंतर परत छापू टाकूचा, नंतर मग लय गर्दी होणार नंतर. आणि त्यांका आपण डिझाईनवाले बोलले की त्यांका नंतर टाईम नाही मिळणार. तर चला, आता आम्ही चाललो गोरेगावला, तर भेटूया. तर मित्रांनो, आता आम्ही इलो आकडे ज्योती कॉम्प्लेक्समध्ये, जितो इलो घेऊन आमकाकडे. बघूया, त्याचो मित्राकडे येता तो काय तो पुढचा दाखवतो आमका काय ना. तर ही आकडे फॅक्टरी गोरेगावमध्ये.
तर मित्रांनो, टी शर्टचा आम्ही थोडासा आमचा ब ते वार्ता झाली टी शर्टची, तर तो बोललो आमका परत यावा काय ते नंबर वगैरे सगळे घेऊन. आणि आता आम्ही बोलून झाल्यानंतर आम्ही निघाला पुढे. जितो बोललो की जरा तिकडे काहीतरी मंदिर आहे आतमध्ये एका आरे कॉलनीच्या साईडला, तिकडे जाऊन येऊया. मग आम्ही थंय निघाला आणि त्या जाताना तुमका माहीतच असा आरे कॉलनीचो जो सिनरी आहे तिकडे, ती कसली भारी आहे बघा. एवढं हिरवळ होती, भारी वाटत होतं ना. म्हणजे मुंबईत जर आरे साईडला जर तुम्ही राहत असाल किंवा कधी गेलास तर तुमका जो थंडावो किंवा थंय जो गारवो फील होता तो एक नंबर. आम्ही निघाला होता मंदिराकडे, पण रस्तो चुकलो आमचो, आमका कळत नाही आम्ही खंय गेलो. आणि हय पोचलो शेवटी छोटा काश्मीर. एवढी वर्ष मी बघत इल म्हणजे ऐकत इलय की छोटा काश्मीर, छोटा काश्मीर, बट फर्स्ट टाईम माका ह्या बघूक मिळाला छोटा काश्मीर. शाळेपासून ऐकतंय की छोटा काश्मीरला आमची सहल जाणार, कधी गेलीच नाही. आणि एवढ्या वर्षानंतर चुकून आम्ही ह्या ठिकाणी पोचलो. ही त्याची तिकीटचं भाडं होतं, I think वीस रुपये होते.
तर मित्रांनो, काश्मीरला जायची भीती वाटते आता, म्हणून तर इकडे आलो <laughs> छोटा काश्मीरला.
हे बघ, हे झाड बघ कसलं आहे.
वाव, एक नंबर झाड आहेत, छान आहे.
हे कसलं झाड आहे? ते बोलतात ना त्याला, ते काटे बघ, आपल्या लोकांना काटे लागतात ते
काय माहीत म्हणजे एवढं मोठं, मी छोटं बघितलंय.
हे काश्मीर आहे ना, काश्मीरमध्ये असं असतं.
होय काय,
पण दिली अशी काय कल्पना बिल्पना ते लावली दाखव ना, झूम करून दाखव.
नाव लिहिलेत
बघ ना, ती ना कल्पनाच आहे ना ते, कल्पना लिहिलंय बघ ना.
मित्रांनो. हे बघा, हे नाव पण लिहिली आहे सगळ्यांची, पण कल्पना एस <laughs> आणि काय हा स्नेहल, मन्नत, रीमा, रीना. नक्की झाड कसली ती. तर मित्रांनो, एवढा भारी वाटतं त्याकडे. मी लहानपणापासून मी ज्या शाळेत होतो शिवकृपा विद्या मंदिर, जी की आता बंद झाली, तेव्हा आमका अशी वाटायचा की आमका छोटा काश्मीरला घेऊन जाते फिरूक, शाळेची पिकनिक. एवढी वर्ष आले आम्ही जगोशी राहतो, कधी इले नाही मी. आज माझ्या भावावर मी इलय, ते पण चुकून, <laughs> माहीत पण नाही की छोटा काश्मीर आहे. वा वा, छान आहे वातावरण पण. हे बघा, खूप म्हणजे अतिशय छान आहे,
शांत ठिकाणी बसायला बरं आहे.
खरंच छान आहे.
इथे लावलेली आहे असं दाखव ना, आमची गाडी ही इथे लावली आहे.
<laughs> घेऊ घेऊ घेऊ.
आता गाडी आमची ठेवून आम्ही पुढे जातो.
तर मित्रांनो, हे बघा, आम्ही काय चाललो जंगलात चाललो, काय चाललो काय कळत नाही. काय होतं आकडे मध्येच कपल लोकं बसली आहेत, त्यांना डिस्टर्ब होत म्हणून आम्ही घाबरून मागे गेलो एका ठिकाणाहून. भारी वाटतं पण. हा बघा, हा हा,
आपल्या गावच्या सारखाच आहे ना.
होय मग एक नंबर.
आहे ना, साडेसहा काय अं, दस रुपये में. खरंच आम्ही असं मुंबईत राहून फर्स्ट टाइम हे बघितलं.
हे जित्या,
नाही नाही, अरे एवढं चांगलं ग्रीन सगळं आहे, आपण फर्स्ट टाइम बघितलं एवढं.
हां
आपलं गाव इथे पण आहे, आपल्याला माहित नव्हतं.
मग
ही लाजरी आहे ना रे, लाजतच नाही.
हा लाजरी <laughs> हात लाव.
हे बघा, ही लाजत नाही, पहिले लाजायची, <laughs> आता असतात लाजत असणार रे.
<laughs> लाजरी नाही अशी असता पण नाही वाटतं. खरे अगं जायचं खय. तर मित्रांनो, हे बघा, हे ॲक्च्युली इथे फोटोसाठी स्पॉट खूप चांगला आहे, एक नंबर
हम्म. लहान मुलांना फिरवण्यासाठी हे मस्त आहे.
आहे ना, खूपच छान स्पॉट आहे. मार मार, घे घे,
बिटूल बिटूल आला
एक नंबर. हे बघा, स्पॉट खूप चांगला आहे, एक नंबर.
मस्त आहे ना.
ते वाघ वाघ नाही, सिंह आहे ह्यो.
बघ काय वादळ सुटलाकडे आपल्या मुंबईत जोगेश्वरी या ठिकाणी, जोगेश्वरी गोरेगाव या ठिकाणी मस्त वातावरणाचं हे छोटा काश्मीर. तर मित्रांनो, प्रॉब्लेम असा आहे ते छोटा काश्मीरमध्ये मला माहीत नाही जास्त स्पॉट कुठे अजून आहेत, पण जिकडे आम्ही जा जायचा प्रयत्न करतो तिकडे सगळे कपल्स बसलेत, त्यामुळे त्यांच्या प्रायव्हेट मुवमेंटमध्ये मध्ये इंटरफेअर केला केल्यासारखा फिलिंग येतो आम्हाला. मला पण जितूला पण म्हटलं घरीच जाऊया, त्यामुळे माफी असावी, तुम्हाला जास्त काय दाखवता येत नाही.
तर मित्रांनो, दुसऱ्या दिवशी आम्ही परत जाऊक निघाला. टी शर्टची जी नावं आली होती आमच्याकडे, टोटल त्रेचाळीस नावं आली आमच्या घरातनं गणपतीची टी शर्ट छापूसाठी, ती घेऊन आम्ही निघाला होता. पण पाऊस एवढं पडलो की त्या पावसामुळे आमका काय जमलात नाही पुढे जाऊक. आणि ह्यो जो प्लॅन होतो तो आमका कॅन्सल करूचो लागलो आणि तो मित्र पण तेव्हा अवेलेबल नव्हतो जो टी शर्ट छापणार होतो तो.
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलो परत इकडे. अनफॉर्च्युनेटली काल आम्हाला नाही यायला मिळालं, तर आज आलो आहे परत. आणि आज काय ते फायनलच करायचं आहे टी शर्टचं, बघूया चला.
ही कॉलर कशी एकदा वॉश केली.
ही आतमधनं हे आहे ना थोडीशी Can, okay
हां, कॅनव्हासवाली आहे. हां, पण तू जर इस्त्री फिरवशील त्याच्यावरती तर परत कडक होणार, त्याचा इश्यू नाही राहत.
ओके.
आणि ही तर कशी, ही आपण तू कच कितीही वापर.
ही आणि सेम आहे ना ही?
हां, ही तू कितीही वापर, काहीच फरक नाही होणार.
ह्याला काय याचा काय इश्यू नाही ना, वॉशिंगचा काय येणार ना?
वॉशिंगचा काही इश्यू नाही. ही मी मी स्वतः घालतो, तुम्ही वॉश केली आहे.
मग तू आत- मग आता आम्हाला आम्हाला ही क्वालिटी मिळणार आहे.
हां, हीच देणार.
शिलाई डबल आहे ना? सिंगल आहे, डबल शिलाई ना.
हा, डबलच येते, डबल डबल.
आणि हा कापड आहे, ही ही बाजू आत टाकणार ना?
हां, ती बाहेर आहे.
ही बाजू ही बाजू वरती.
त्याच्यावरती शाईन पण मारतो बघ.
राईट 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 बरोबर.
वरती शाईन आहे.
ओके. आणि प्रिंटिंग ही अशी कॉम्बिनेशन
डिजिटल आहे, डिजिटल प्रिंटिंग आहे.
आणि चेन हे
ती चैन, तुला चैन पाहिजे चैन घे, बटन पाहिजे बटन घे,
पण आपल्यावर डिपेंड.
काय.
ते तुमच्यावरती डिपेंड.
तर मित्रांनो, आम्ही थंय टी शर्टचे जेवढे काय सॅम्पल होते ते आम्ही थंय घालून बघितलं. मी पण घातलं, जित्यान पण घातल्यान. आणि कारण का आमकां ते फॅमिली मेंबरला पाठवचे होते, जेणेकरून तांकां पण साईज कळूंक हवी की साईज किती होत. माझ्या हिशोबान ते सगळे आपल्या अंदाजा लावतील की तांकां खंयच्या साईजचे टी शर्ट होतले, जेणेकरून आमकां फायनल कन्फर्मेशन येऊ दे. आणि आम्ही चेक करून फायनल निघालो.
जितू, कशी वाटते टी शर्टचं डिझाईन?
खूप छान आहेत डिझाईन आणि आम्ही खूप जमलोय आता, त्यामुळे आम्ही आता जेवायला आलोय.
प्रॉपर आहे ना? जेवायला आलो आहे.
मित्रांनो, आता आम्ही लाव आकडे जोगेश्वरला हॉटेलला.
आणि आता आजचो डिनराकडेच टी शर्ट झाली आमची फायनल. डिझाईन चांगली डिझाईन आहे. आणि ऑलमोस्ट आता बेचाळीस नाव आली आमची. आणि बेचाळीस थोडं साईजचा सगळ्यांचा इश्यू आहे. मग साईजचा आता एकदा डिसाईड करतील आणि फायनल करून आम्ही आमच्या टी शर्ट फायनल करू. दोनशे सत्तरला एक टी शर्ट पडली, टू सेवन्टीला, आणि क्वालिटी चांगली आहे. बघूया आता.